त्याच्यानंतर या गाडीची एक स्थान ही एकत्रित वास्तव आहे हे दोन जो फाय जो कदम मोदींच्या वेळ आहेत तो वेळा त्या ठिकाणी अडचण दिसत नाही फक्त एकच आहे की गेले दहा वर्ष आम्ही वडीतो की सर्व सत्ता मोदींच्या हातावरती आताच्या सत्ते केली आणि त्याचा काही फरक दिसत पण एका उंची सत्ता होती ती आता अवस्था राहिलेली नाही हा पॅटर्न म्हणजे लोकसभेतला पॅटर्न तुम्हाला विधानसभेत किती खूप निवडणुकांचा अनुभव तुम्हाला असं की लोकसभेच्या निवडणुकीला दोन तीन गोष्टी अत्यंत महत्वाच्या एक भारतीय जनता पार्टीच्या काही नेत्यांनी स्वच्छ भूमिका घेतली की आम्हाला चारशे जागा तो आणि का ते संविधानात बदलून आवश्यकता आहे हे गणे नावाचे एक त्यांचे मंत्री आणि आणखीन जाहीर खाण्याची ही भूमिका मांडली की आम्हाला संविधानाच बदल करायचं होतं आणि ही त्यांनीच मांडली असं नाही शेख यांनी अशी भूमिका मांडली आणि त्यामुळं लोकांच्याच अस्वस्थता होती की या देशामध्ये संविधानाला जो निवडणूक अधिकार दिलेला आहे

या निवडणुका असं दिसतं लोकांच्या लोकांच्यामध्ये की मदत हवा आहे आजचे राज्यकर्ते जे राज्यात आहेत जे देशात ज्यांच्या असतात थरता त्यांना कुठेही आवड घातला पाहिजे आणि उद्याच्या या राज्याच्या निवडणुकीची असेल चांगली आहे असं तिथं दिसतं पण दुसरी एक बाजू त्याच्यात आहे की शेवटी 이 양상이 지금 여기까지 다 왔다 갔다 하다. 이 녹화를 시작하다. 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 이 녹화를 시작 असे व्हायचे कसेच वाजवायला लागले पण लोकसभेच लागलं असं आंदोलन झाले पण होत नाही असं तुम्हाला वाटतं कारण ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीच्या चर्चा झाली किंवा आता एक समिती गठीत झाली काँग्रेसची राष्ट्रवादी काँग्रेसची म्हणजे पुढे जात नाही जागा वाटपाची नदी एक संघ पहा तो तिकीट निघणार आहे गेल्या तीन दिवसाच्या खोली आमची चर्चा झाली त्याच्यामध्ये शिवसेनेच्याकडून संजय राऊत यांनी निगोशिएशन करण्याच्यासाठी कमिटी करायची त्यासाठी नावे दिली जयंत पक्षांनी राष्ट्रवादीच्या वतीनं नावे दिली बाळासाहेब थोरात आणि पक्षाचे अध्यक्ष त्यांनी काही नावे दिली आणि त्यांच्या बैठकीची प्रक्रिया माझ्या मते उद्याच्या बारा तारखेला फायदिचं चा काम चालते आणि त्यानंतर सुरू होईल आणि काही झालं तर आपण जागेच्या संदर्भाचा निकाल एकत्र बसून घ्यावा एक वाक्याच्या करावी लोकांना फलया द्यावा असा या तिन्ही मेजर खर्चा म्हणजे एक होत आहेत त्याच्यात एक तुम्हाला मी सुचवलेली आहे की तीन पक्ष जसे महत्वाचे तसे जावे पक्ष जे आहेत त्यांनी काहीतरीच्या नियोजित होते एकही जागा राज्यात न लागता त्यांनी आम्हा लोकांना सहकार्य केलं त्याची नोंद आम्ही लोकांनी घ्यावी आणि जावे पक्षाचे जे लोक आहेत शेतकरी कामगार असतील शिवसेना असतील शिवसेना असतील त्यांना काही जागा त्या ठिकाणी काही आमदार आणि इतर मोठे पदाधिकारी परत तुमच्याकडे यायला घेत बाबाजी प्रवेश घेतात अजूनही काही जणांची नावं चर्चेत आहेत त्याबद्दल काही लोकांनी इच्छा व्यक्त केली आहे त्याचा ससगत निर्णय घेण्याची मनस्थिती आवड लोकांची नाही जे लोक विचाराने आमच्याबरोबर होते एकत्रित काम करण्याची भूमिका मानसिकता त्यांची आहे त्यांच्याबद्दल फारसा कोणाचा विरोध असायचं काही कारण नाही पण काही घटक आमचे असे होते मित्र की त्यांनी अत्यंत टोकाची भूमिका घेतली त्यांचा त्यांच्याबद्दल काय करावं लोकमाता सांगातीमध्ये उद्धव ठाकरे प्रशासकीय कारभाराविषयी प्रश्न उपस्थित केलेले होते तर ते तुमचं मत कायम आहे आताही महाविकास आघाडी म्हणून पण सरकार नाही आहे पण योजनांची घोषणा मोठ्या प्रमाणावरती होतेय योजना योजना लाडकी बहीण लाडका भाऊ याचे रिपरकेशन्स देशाच्या राज्याच्या तिजोरीवरती कसे होतील तुम्हाला काय दिसतंय सेज सेज काही नाही या सगळ्या घोषणा आहेत नियोजित असं असतात की निश्चित नियोजकाधीन होयसे आणि सरकार जे दुसरा हौसा देण्याचा प्रयत्न होईल आणि तो दुसरा हौसा देऊन एक जनमानस हवसा बाजूला करण्याचा हा प्रयत्न हा दिसतो पण लोकांच्याच ही चर्चा आहे की हे तात्फत आहे हे निरोधीचा फुली आहे या फुली या लोकांच्या आता सत्ता असताना अशी निर्णय काय घेतली नाहीत अशी चर्चा सुद्धा नागरिकांच्याच आहे त्याचा काही का ना काही ते फायदा होईल मत काय म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर मजबूत करायला गुंतवणूक केली तर योग्य पण नरेंद्र मोदींची भाषा या संदर्भातील जर लक्षात ठेवली तर ते सतत एक म्हणायचे ही देऊन आहे हे देऊचं वाटप आहे ह्या जेवढीचं वाटपानं देशाची अर्थव्यवस्था ही मजबूत होणार नाही ही लोकांची तासूची फसवणूक आहे हे जे नरेंद्र मोदी या खूप त्याच्याशी प्रामुनिक करणार त्यांचा असेल तर हे चाललं आहे स्वच्छतेने भूमिका घेण्याची आवश्यकता उद्धव ठाकरे यांच्याबद्दल तुम्ही असं उल्लेख केला सांग ना त्याच्यातून म्हणताय की दिल्लीत मराठी माणसांनी गुजरेपणा सोडला पाहिजे आणि मराठी माणसांबद्दल दिल्लीत आकास आहे ही गोष्ट खरी नाही असं तुम्ही त्याच्यात म्हणता असं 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 नाही व्यवसाय असं हे अनेक सह असे फायदे की त्यांचे जिंकून वाटते काय होत असं आहे की एक तर नवासी आणि महाराष्ट्रात ना अनेकांशी सरकारी संत जे काही वास्तव्य असतं किंवा महाराष्ट्रात आलेल्या लोकांचा हृतक असते आम्ही कधी कर्नाटकचा किंवा नॉर्थ इस्टचा किंवा शिक्षणच्या उत्तर हिंदुस्थानाचा खासदार त्यांच्याशी फारसा अंश लोकांचा समोर नसतो ज्यांना येणं बैठक आमच्या आयुष्यात असते माझ्या हिती ही लाफत चाचण्याची गरज आहे आणि शेवटी देश म्हणून आपल्याच्या देशाकडे लढाव चालली आणि देश म्हणून बघत असताना या देशातल्या विविध राज्यात विविध भाषेमधल्या अनेक घटकांच्याशी सुसंवाद डायलॉग हा जो आपण ठेवला तर माझी खात्री आहे त्याची अधिक उपयुक्तता आहे मराठी आणि महाराष्ट्रातल्या प्रतिनिधी या गोष्टीची कविता मला अनेक वर्षापासून दिसते मी माझ्याबद्दल योग्य नाही मी आता माझी मुलगी इंड रोडीच आहे तर रोज संध्याकाळी शिधा केलं इंधन आजार राज्याचे लोकस येत असतात हा जो एक दायला सुसभा हा जो आहे तो आमच्यातले अनेक सहकारी अन्य राज्याशी ठेवत नाही असा राजा होतं शिवित ठेवतात याच्या सांगितलं म्हणायचे तुम्ही व्यक्त तुम्ही कस आरक्षणाच्या प्रश्नावर राष्ट्रवादीची किंवा शरद पवारांची भूमिका काय असा प्रश्न विचारला त्यांचे तो आदेश लढवले प्रश्न असा आहे की आरक्षणाच्या संबंधी मदत असायचं काही कारण नाही काही गोष्टी अशा आहेत की त्याच्यातून नव्या काळजी दुसऱ्या दृष्टीची आहे आणि काळजी मला या दृष्टीची आहे की दोन वर्गांच्या म्हणजे एक प्रकारचं आंतर वाटते का काय अशी स्थिती सा। मला दिसते विशेषतः सा। मलाच एक दोन तीन जिल्ह्यामध्ये इथे अधिक काळजी घेण्याची गरज असं असतं मला काही स्वतः त्यांनी असं सांगितलं की काही ठिकाणी उद्याचं रेस्टॉरंट असेल ते रेस्टॉरंट अनुभव सामान्याच्या व्यक्तीचं असेल तर ते आम्ही ज्या सामान्याची व्यक्तीच्या रेस्टॉरंटमध्ये जास्त नाही हे जे खरं असेल तर हे चिंताजनक आहे ही तिथे ओढवली पाहिजे आणि त्याच्यासाठी आमच्या सगळ्या सरकारने अधिक लक्ष दिलं पाहिजे उद्या निवडणुका संसदेचं या सुसंवाद साधायला अधिक व्यक्तिगत माझा एक अनुभव की मी निर्णय घेतला त्यावेळेला हा निर्णय मी विधानसभेच्या सदस्यांना एकत्रित करून त्यांच्याशी बोलून तिथे घेतला आणि त्याची रिॲक्शन इथं झाली ये एकदम राजाचा नंतर संचितيروس काही घेऊन जो कामा हि जायवी लागेल त्या नजर लक्ष सारी चुप आली आणि नजरचोकासाठी की निर्णय मानले असून कसा पण येन निर्णय जे जेंसिन मायबाजी होती संचेशी जायो पण अजून आजिवत केले नाही संचसंंत ही ससा वाटिकाचा कार्यक्रम ठरवणार आणि मराठवाड्याच्या जवळपास सगळ्या कॉलेजेसमध्ये मी स्वसा गेलो विद्यार्थ्यांशी बोललो सुसवा साधला आणि त्याच्यानंतर एक वर्षाने त्या निर्णयाला विरोध लोकांचा झाला होता त्या निर्णयाला लोकांनी सहमती आणि सहमती दाखवली आज मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी हा जो आरक्षणाच्या फसनावणी इशू झालेला आहे त्याच्यातून हा सुसोवाद नव्या नव्या हजेशी करायची आवश्यकता आहे आणि ते काम अनेक नक्की करून त्याची आवश्यकता वेळ ओबीसीतून आरक्षण द्यावं पाहिजे तुमची काम नाही दोन गोष्टी आहेत की आरक्षण ह्या जेव्हा मी एक चालू स्टेटमेंट केल्याचं माझ्या वाचण्यात आलं त्यांनी असं स्टेटमेंट केलं की नवाथा आरक्षणाच्या वेळेवर विमा धनगर आणि मुस्लिम यांना सुद्धा आरक्षण द्यावं असं शिक्षण तुम्ही असं करतो त्यांचं हे सर्व माझ्या मते त्या एक जे अंतर होण्याची जी स्थिती होती त्याच्यातून योग्य रस्त्यावर जाण्याची हत्रिया सुरू झालेली आहे आणि हे झाले त्यामुळं तुम्ही जो फक्त विचारा तो जसा कसा धनगर लिंग हे आले तर तुमचा जो फक्त होईल त्या स्थितीच्या संबंधीची कतुता राहील असं वेळ वाटत नाही असं आपण जे म्हणाला की मराठवाड्यामध्ये येऊन ही भूमिका सोडवली पाहिजे की तुम्ही सोडवली पाहिजे की सरकारने सोडावी असं तुम्हाला वाटतं असं सगळ्यांनी हाच व्हायला 새끼니까는 훈련생이 아니지 시사적인, 아사전 진주 소품이. 이제 소년이 쓰는 일까지, 이제 나이가 지었어요, 사겨 가지고 시시도 나이가 지가서, 아니 아주 내가 아는 시시. 이 새끼는 이제 대략 다 알고 있는 소개자니. 아시겠죠 시시. 이제 언제 인천, 언제 인천. शी आणि काही लोक संस्वाद सोहळ्यात ठेवतात असे दिसत चांगली होते आणि दुसरे दुसरं जगाला विरोध करणारे त्यांच्याशी सुद्धा सरकारमध्ये दुसरे लोक ते सुसंवाद ठेवतात हे कशासाठी गव्हर्मेंट म्हणून त्यांनी सगळ्यांना विश्वासात घ्यावं ना त्यांनीसाठी चर्चा करायला सगळं उजवायला सांगायचं दुसऱ्याशी चर्चा करायला स्वतःकडे काही लोकांना बाजूला ठेवायचे कारण नसताना याच्यामध्ये गैश होतात आणि परिस्थिती ही आम्ही त्याची राहत नाही आणि त्यासाठी मला असं वाटतं की आत्ता सरकारने सुचवा ठेवण्याच्या संबंधीची आमची तयारी आहे हे जे आम्हाला सांगितलं त्याच्यासाठी आम्ही त्यांना असं सुचवलं की तुम्ही दबार गेल्यावर त्यांच्या सरकार्यांना बोलला त्याच्यानंतर ओबीसीच्या संबंधीचा आग्रह राहणारे जे काही असतील ते काय त्यांचं हा हा ना ते आणि त्यांचे सरकारी त्यांना बोलला आणि आमच्यासारख्या लोकांची काही उपयुक्त असेल तर त्यांना बोलला आणि याच्यातून एक वाक्यता करायला सामूहिक आपण प्रयत्न करू जेणेकरून राज्याचं आपण सामाजिक आयच्या जवळजवळ दहा महिने झाला हा लढा सुरू आहे आणि आता विधानसभेच्या तोंडावर मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्टपणे विधानसभेत उडी घेण्याची भूमिका तयार केली सरकार काहीच देत नसेल सरकार द्यायच्या मानसिकतेत दिसत नसेल तर आमच्याकडे पर्याय नाही आम्हाला त्या निवडणुकीत पडावं लागेल अशी भूमिका त्यांनी घेतली की तुम्हाला योग्य वाटत मुख्यमंत्री जेव्हा आज आज राहील आणि संसदी भूमिका इतरांशी चर्चा करावी हे जे मी सुचवलं त्याला बहुतेक अनुकूल असावी जे असेल सुरू केली तर ही जी दरवाजे किंवा अंतिम कोणाचा म्हणजे अस्वस्थता त्यातून वर्ग कदाचित निघू शकत आहे ते मूळच इथं आहे की ओबीसीतून आरक्षण द्यावं की न द्यावं जे आहे पक्षाची भूमिका काय आहे हे सांगितलं दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी मागितल्या आमचा हा प्रश्न सुचवला या संबंधीचा आधी आणि त्याच्यासाठी जे जे घटक ज्या घटकातून याचा महाराज निघाला असं वाटत असेल त्या घटकांच्या प्रतिनिधीला विश्वासात घेऊन सुसवाद साधून जावा माझ्या पक्षाची भूमिका सुसवादाची डायलॉगची माझे कार्याला जे काही वाढ गेल त्याला अनुकूलतेची वाऱ्या मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत तुमच्याकडे जी लोक येत आहेत तर जागा वाटप करून घेऊन ती गळती थांबवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे का काय अजित पवार सध्या दिल्लीला जातात अमित शहाच्या भेटी आणि हे सगळ्या त्यांच्याशी चर्चा आणि दौरी सुरू झालेली आहे त्यांच्याकडे ते सहकारी तुमची सफर बाबा सुद्धा आत बहुतेक प्रवेश करणार आहे असे एक एक लोक येतात तुमच्याकडे अनेक लोकांना काम करावं असत योग्य व्यवस्थेवर जावं आता योग्य व्यवस्था जाण्याची मानसिक असेल तर सर महाराष्ट्रामध्ये दोन दोन तीन तीन उपमुख्यमंत्री असणे संरचन संरचनात्मक दृष्टी तुम्हाला कसं वाटतं की दोन आहेत काही वेळेस काही मग बार्गेनिंग झालं तर तीन होते मग चार होतील असं होईल का असं दोन सोडून झाले राज ठाकरे परवाच्या भाषणात म्हणाले की मला माझ्या कार्यकर्त्यांना आता सत्तेत बसवायचं आहे सत्तेत बसवल्याशिवाय मी थांबणार नाही असं त्यांचं चर्चा लोकसभा पर्यंत पोहचणार राज्यात एवढा मोठा लढा आहे लोकसभा दखल घेतली तुम्ही काय पुढाकार घ्याल की हा देश पातळीवर गेला पाहिजे प्रश्न पहिल्यांदा राज्यात राज्याचं नेतृत्व राज्य सरकार

मर्यादा पाहिजे असं काही लोकांचं की ही पन्नास टक्क्याचं वर हे निर्णयाच्यासाठी व्हायचं करावं अशी सूचना आमच्या बैठकीत काही लोकांनी केली पण हा आमचा राज्याला सीमित हा विषय नाही हा फार मध्ये इतरांनी सुद्धा मान्य केला पाहिजे त्याच्यावर अजून काही इतरांशी चर्चा झाली आपल्या प्रदीर्घ राजकीय अनुभवातून हा जो प्रश्न निर्माण झालाय सामाजिक दोन समाजामध्ये ते निर्माण झाली याचा तोडगा काय वाटतो आपल्याला या सगळ्यातून आज आरक्षणा म्हणजे ज्या लोकांचा आग्रह जो समाजाचा आर्थिक दिशा सामाजिक दिशा मागास अशा सगळ्या घटकांना जे अस्वस्थ आहे ती शासनाने पाहिजे त्यांना विश्वास दिला पाहिजे आणि तो विश्वास देऊन ही एक सामाजिक विश्वास देऊन काळजी घेतली पाहिजे आमदार तुम्हाला निवडून आणायचे आणि हे ओबीसी आरक्षणासाठी धोक्याची घंटा आहे जरांगी आंदोलन शरद असं ते महाराष्ट्राचे वैशिष्ट्य काही झालं ते सर्व सवय म्हणजे जास्त जर मुखंभा झाला तरी सर्व स्वयंजवळ त्याच्या काळ होती सवय माहिती कदाचित तुमच्यातल्या काही शिव लोकांना जिरंगी पाटील असं म्हणतात की ज्या मराठ्याची कुणबी नोंद मिळाली त्या मराठाच्या बिनोद नोंदीच्या आधारे सर्व मराठ्यांना सरसकट उर्बी प्रमाणपत्र देण्यात या माई या मागणीकडे कसं बघतात तुम्ही या सगळ्या दृष्टीशी चर्चा मुख्य अशी आहे सगळ्यांनी तसेच केवळ काय काय पैलूंशी दृष्टी नाही असे असेल सगळे आज विजिटच्या भाष्य करणार आणि प्रस्तुतचे अंतिम वयोजन आहे हे लक्षण नाही आम्ही शहावर काल सा टीका केली त्यावेळेस भाजप नेत्यांनी तुम्हाला असं सांगितलं की आम्ही शहावर टीका म्हणजे सूर्याला दिवा दाखवण्याचा प्रयत्न पाहून तुम्ही म्हणाले बघितलं असतं माझा सगळ्यात प्रश्न आहे आज थोडा वेगळा प्रश्न आहे महाराष्ट्र आणि कर्नाटक आज सीमावासियामध्ये आज बरीचशी काही गावं आहेत ती ती कर्नाटक मध्ये जाऊ इच्छितात आणि इतक्या दिवसापासून जो लढा चालू आहे आपला संयुक्त महाराष्ट्रा संदर्भातला ती कर्नाटकातली काही मराठी गावं ती महाराष्ट्रात आपल्या याविषयी काय कायम गाव तिथे साधनं अनेक आहे की काही गावं आपल्याकडची की ज्या ठिकाणी मराठी वासिकांची संख्या कमी आहे कन्नड वासिकांची संख्या अधिक आहे त्यांची मागणी त्या संदर्भातली कर्नाटकात जायची आहे आणि त्याबद्दल थोडी चर्चा त्या विविध वाचव फार त्यांच्यामध्ये झाली आणि हे मत त्या ठिकाणी व्यक्त केलं की जी गावं तिथं सत्तर टक्के ऐंशी टक्के मराठी तर भाषिक आहे त्या लोकांच्या बाबतीत विचार करायची भूमिका आपण ठेवावी मात्र कर्नाटकात जी मनाची भाषिक नाव आहे तीही त्याच वेळेने इकडे आली मुस्लिम आरक्षणाची वाढलेली आहे मी सांगितलं नाव घेतलं त्याच्यात मुस्लिम आरक्षणाचा उल्लेख केला योग्य केले